नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आजच्या काळामध्ये प्रत्येकजण पैसे कमवणे आणि खर्च करणे हे प्रत्येकाचं काम चालू आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपलं उत्पन्न चालू असतं त्यावेळेस आपण खर्च कसा तर करू शकतो, कमी पडले तर कर्ज काढू शकतो आणि कर्ज काढलेलं आपण ते परत करू शकतो. परंतु मित्रांनो, इन्कम बंद झालं तर काय करणार असा कदापि कोणी विचार पण करत नाही आणि विचार करून प्लॅनिंग पण करत नाही. मित्रांनो, हे महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला नोकरी गेली, व्यवसाय बंद पडला तर दुसरा करू शकतो, नोकरी दुसरी करू शकतो, परंतु अपंगत्व, मोठा आजार, डेथ अशा जर गोष्टी घडल्या तर काय करणार? मित्रांनो, नेहमी परमेश्वरांसुद्धा असं प्रोव्हिजन केलेलं आहे की बघा, आपण कोंबडं कापतो, बोकड कापतो, त्याच्या चारा असतो, लेंडे असतात. म्हणजे एखादं समजा कोंबडा, बकरं किंवा माणूस समजा थोडे दिवस जेवण नाही केलं किंवा कोंबड्यानं चारा नाही खाल्ला किंवा बोकडानं चारा नाही खाल्ला तरी ते जगू शकतं काही दिवस. म्हणजे आतमध्ये अन्नाचा साठा आहे. असं प्रयोजन परमेश्वरानं, निसर्गानं आपल्या शरीरामध्ये केलेलं आहे, परंतु आपण ते अजिबात करत नाही. आता बघा, 99% लोक आहे ना, त्यांना इन्कम ज्यावेळेस आपण कमवतो त्यावेळेसच पैसे पुरत नाहीत. अशी अवस्था भरपूर लोकांची आहे. त्यांना जीवनावश्यक गरजासाठी किंवा चैनीच्या गरजासाठी कर्ज काढतात. मित्रांनो, कर्ज काढू नये असं नाही, परंतु उद्याचा विचार केलाच पाहिजे, नाहीतर उद्या वाईट दिवस 100% आहेत. आता बघा, आपण मोबाईल जरी घेतला त्याला स्क्रीन गार्ड का लावतो? घरामध्ये आपण कुलूप का लावतो? दारावर दार का लावतो? वॉचमॅन मोठ्या मोठ्या सोसायटीला असतात, एक एक नाही, मेन गेटला एक असतं, बिल्डिंगच्या खाली एक असतो वॉचमॅन, आणि परत दारावर दार. हे कशासाठी आहे? पैसे आपण लॉकरमध्ये ठेवतो, पावसात छत्री वापरतो, पायात बूट चप्पल वापरतो, थंडीमध्ये स्वेटर वापरतो. हे कशासाठी आहे? Security, only security. मित्रांनो, LIC of इंडियामध्ये तुमची इन्कम सेक्युरिटी पण होते, पैशाची ग्रोथ पण होते आणि लाईफ टाईम होते. मित्रांनो, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. हा प्लॅन बंद होणार आहे, त्याचं कारण सांगतो. मित्रांनो, बचत खात्यावर 8% इंटरेस्ट कुणीही देत नाही आणि बचत खात्यावर इन्शुरन्स कुणीही देत नाही, बचत खात्यावर लोन कुणीही देत नाही. इथं तुम्हाला आयुष्यभर गॅरंटेड 8% व्याज आहे, बोनस आहे, लोन आहे आणि आयुष्यभर पैसे द्यायचे गॅरंटी पत्रक आहे. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये चांगले दिवस आणायचे असेल तर चांगलं कर्म करावंच लागेल. जो व्यक्ती कर्माला टाळाटाळ करतो त्याला वाईट दिवस 100% येणार. LIC of इंडियाची life time money back policy घ्या आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम, कारण हॉस्पिटलची गरज कधी पडेल सांगता येत नाही, टायमिंग वार माहिती नसतो, किती बिल येईल येणार आहे माहिती नसतं आणि हा प्युअर लॉस आहे. कारण हॉस्पिटलचं बिल आपण जे पे करतो ते परत कधीही मिळत नाही मित्रांनो, आणि मागता पण येत नाही आणि किती पैसे लागतील हे सांगता पण येत नाही. त्यासाठी आपण हॉस्पिटलची पण पॉलिसी करा आणि LIC of इंडियाचा life time money back plan घ्या.
मित्रांनो, ह्या गोष्टी सांगायसारख्या नाहीत, परंतु सांगावं लागतं आणि सांगून न ऐकणारी मंडळी आहे. आपल्या भल्यासाठीच आपल्याला आज खूप सांगावं लागतं. पूर्वीचा काळ वेगळा होता मित्रांनो. पूर्वीच्या काळामध्ये लोक ऐकायचे आणि चांगल्या गोष्टी करायचे, परंतु आत्ता सध्याच्या काळामध्ये असा प्रकार आहे की कोणीही चांगल्या गोष्टी करत नाही, टिकवत नाही. बघा, आता कोरोना पिरियडमध्ये बऱ्याच लोकांनी पॉलिसी केल्या, आता त्या पॉलिसी केलेल्या बंद केल्या. म्हणजे आपण वेळ आल्यास जागा होतो आणि वेळ निघून गेली की आपण पूर्वीसारखं वागतो. त्यामुळे काय होणार आहे, आपलं नुकसान नक्की होणार आहे. जसं शिक्षण नाही घेतलं तर ज्ञान येत नाही, जेवण नाही केलं तर अंगात ऊर्जा येणार नाही, गाडीत पेट्रोल टाकलं नाही तर गाडी चालणार नाही. हे सत्य आहे. तुम्ही आज प्लॅनिंग करत नसाल तर तुम्हाला उद्या 100% वाईट दिवस आहेत. मित्रांनो, आपल्या कर्मानंच आपल्याला काही सगळं मिळत असतं. वाईट कर्म करताना आनंद मिळतो. जसं विद्यार्थ्याला अभ्यास करायचं म्हणलं की त्रास होतो आणि खेळायचं म्हणलं की चांगलं वाटतं. मग लोक, बरेच विद्यार्थी काय करतात, खेळणी खेळतात, टाईमपास करतात आणि जिंदगीचा टाईमपास होतो. मित्रांनो, तकलीफ और दर्द के आगे जीत आहे. आपण त्रास सहन केलाच पाहिजे. मला सांगा, कुठल्याही एखादं लोखंड आपण गरम करतो, त्याला आकार देण्यासाठी त्यावेळेस त्याला गरम करावं लागतं आणि ठोके मारावं लागतं, त्यावेळेस त्याला आकार बनतो. तसंच आहे आपल्या जीवनात पण. जसं आपण बुटाला आपण पॉलिश करतो, त्यावेळेस ते जेवढं तुम्ही ब्रशनं घासाल तेवढं ते चमकतं. तसंच जिंदगी असते. कष्ट केले तरच चमकणार, नाहीतर अन्यथा चमकणार नाही. उलटं होणार आहे, ती प्रॉपर्टी बर्बाद होणार. बरेच लोक बघा, आता सध्या म्हणतात बरेच लोक चांगला काळ आहे. मित्रांनो, असं नाही, वस्तुस्थिती फार वेगळी आहे. सध्या प्रत्येकाला जगण्यासाठी पैसे नाहीत आणि कर्ज काढून जगतायत, चैनीच्या वस्तू घेतायत. मित्रांनो, काय झालेलं आहे, चांगलं काही पटायला मार्ग नाही आणि कळायला मार्ग नाही आणि केलं जात नाही. आपण मला सांगा, ऑटोमॅटिक कुठल्या गोष्टी चांगल्या घडतील का आपल्या जीवनात? आपण न पैसे ठेवता आपल्या अकाउंटवर कुणी तर पैसे टाकेल का? असं कधी होईल का? आणि एक दिवस आपण म्हातारं तर होणार 100%, त्यानंतर आपण काय करणार आहे? विचार करा मित्रांनो, आपण जे करतो कर्म तेच आपल्या नशिबाला येतं. फक्त वेळ न आल्यामुळे लोक टाळटाळ करतात. गेले 25 वर्ष झाले मी LIC of इंडियामध्ये काम करतो आहे. मित्रांनो, माझा अनुभव सांगतो आहे. बरेच लोक काय करतात, बचत म्हणले की टाळटाळ करतात आणि एक दिवस तुमचा असा येईल मित्रांनो की तुमचं उत्पन्न राहणार नाही, तुम्हाला कोणी किंमत पण देणार नाही. जसं जमाना यूज आणि थ्रू, वापरा आणि फेकून द्या असा प्रकार चालू आहे. आपल्याला जर कोणी वापरून फेकून देत असेल, अशी अवस्था निर्माण करू नका मित्रांनो. आपलेच आपल्याला फेकून देतील आणि आपलेच आपला वापर करून आपल्याला वाईट दिवस येतील, हे नक्की आहे. पैशाची जर बचत नाही केली तर तुम्हाला एक दिवस पैसे कमवायचं वय संपणार आणि तुम्हाला कळून उपयोग होणार नाही. मित्रांनो, आपल्या हातातच किंमत असते ना, आपल्या हातातच सुख, शांती, समाधान, प्रगती आपल्या कर्मामध्ये असते.
कर्माला जो प्राधान्य देत नाही त्या माणसाला वाईट वेळ आल्याशिवाय राहणार नाही. जीवनामध्ये आपलं किती आयुष्य उरलं हे कुणी सांगू शकत नाही. आपल्या हातात जेवढं आयुष्य आहे तेवढं चांगलं ठेवायचं, चांगलं करायचं एवढं नक्की आपल्या हातात आहे. आणि ती करण्यासाठी LIC of इंडियाची इन्कम पॉलिसी आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही आज मेडिक्लेमला किंवा LICच्या पॉलिसीला नकार देत असाल, टाळत असाल तर वाईट दिवस 100% आहेत मित्रांनो. पूर्वीचा काळ वेगळा होता, आत्ताचा वेगळा आहे आणि येणारा काळ तर फार वाईट आहे. मित्रांनो, तुम्हीच तुमच्यासाठी पैसे जर ठेवत नसाल तर तुम्हाला पैसे कोणीही देणार नाही, कर्ज पण मिळणार नाही. वयाच्या 60 नंतर कुठलीही बँक लोन देत नाही आणि पैसे तर लागत असतात. हा प्रश्न कसं सोडवणार मित्रांनो? सगळं काही आपल्या हातात असतं, परंतु आपण बघ्याची भूमिका घेतली, ॲक्शन जर नाही उचलली तर आपल्या हातानं आपल्याला वाईट दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. आज बघा, पूर्वी चांगलं शिक्षण न घेतल्यामुळे आज कित्येक लोकांना कमी पगारामध्ये काम करावं लागतं. कित्येक लोकांना कमवून आज म्हातारपणी पैसे नसल्यामुळे वाईट दिवस आलेत. तुम्ही आश्रमामध्ये जाऊन बघा काय परिस्थिती आहे, तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, ट्रीटमेंटला पैसे नाहीत. ही अवस्था निर्माण होण्याचं कारण आपण स्वतःच आहोत. दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक तर कोणी आपल्याला चांगलं सांगणारा मिळाला नसेल, मिळाला असेल तर आपण ऐकलं नसेल. कारणं काहीही असो मित्रांनो, वाईट दिवस नक्की येतात, हे सत्य आहे. त्यासाठी LIC of इंडियाची इन्कम पॉलिसी घ्या आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लाईफ टाईम जपून ठेवा, तुमच्या नक्की लक्षात येईल. कारण कर्म हे श्रेष्ठ आहे आणि जो चांगलं कार्य करतो त्याला परमेश्वर त्याच्या पाठीमागं असतो, त्याला चांगले दिवस येतात. जसं शाळा कॉलेजमध्ये अभ्यास ज्या एखादा विद्यार्थी करत नसेल तर त्याला एक मार्काची किंमत त्याला ॲडमिशनच्या वेळेस कळते, नोकरी लागताना कळते. मित्रांनो, सगळं काही आपल्या हातात असतं, परंतु आपण वेळेत जर नाही केलं तर निघून जातं. वेळ फार महत्त्वाची आहे, वेळ जपून वापरली पाहिजे. परमेश्वराने निसर्गाने दिलेली वेळ आहे. आपल्याला निसर्गानं परिपूर्ण केलं आहे. हात, पाय, नाक, कान, डोळा, शरीराचे पार्ट दिलेत आणि आपल्याला वेळ पण दिलेला आहे. परंतु आपण पार्ट कसेही वापरतो आणि शरीरात आपण आहार विहार ह्याचासुद्धा विचार करणे. काही लोकं खातात, आजार विकत घेतात मित्रांनो, आणि त्याच्यासाठी पैसे पण नसतात. आपलं जीवन आपण संपवतो, वाईट दिवस निर्माण करतो आपण. परमेश्वरानं आपल्याला सगळं काय दिलेलं आहे मित्रांनो, फक्त त्याचा योग्य वापर करायचे आपल्या हातात आहे. आणि आपण जर चुकीचा वापर केला तर नक्की वाईट दिवस येतात आणि पुन्हा काही उपयोग होणार नाही. उशिरा समजलेलं शहाणपण काही कामाचं नसतं. आज मला सांगा, 10-15 हजार रुपयात जे लोकं राबतात त्यांनी थोडा मागचा इतिहास बघा. आपले कारणं काही असू दे, आपली घरची गरीब परिस्थिती असेल किंवा आपण ऐकलं नसेल किंवा कुणी सांगितलं नसेल चांगलं, परंतु आपल्याला वाईट दिवस आहेत हे नक्की आहे ना. पैशाचं तसंच आहे. जीवनामध्ये दोन आपल्याला चान्स येतात, एक एज्युकेशन आणि नंतर आपल्याला दुसरा जो चान्स आहे तो अर्निंग, पैसे ठेवणे आणि वाढवणे. मित्रांनो, आयुष्यातले दोन चान्स निघून गेले तर जीवन संपलं आणि त्याचा वाईट परिणाम पुढच्या पिढीवर होतो. म्हणून बचत करा, चांगल्या गोष्टी नेहमी करा मित्रांनो. हे स्वतःसाठी आहेत, दाखवण्यासाठी नाही. कधीही चांगल्या गोष्टीचं फळ हे चांगलंच असतं. मित्रांनो, आपण जर बचत नाही केली तर आपलं आयुष्य तर आपण बँकेत ठेवू शकत नाही, परत घेऊ शकत नाही. वेळ येते आणि निघून जाते, त्याचा योग्य वापर एवढंच आपल्या हातात आहे. मला अधिक माहितीसाठी फोन करा. माझा mobile number 9890468671. Okay, thank you.